स्वतःला इतकं बदला की पुढे जातानाची आपली ओळख आणि पुन्हा जगाकडे मागे वळून पाहतानाची आपली प्रसिद्धी यातलं अंतर मात्र ओळखण्यापलीकडे असलं पाहिजे. चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी तुम्ही स्वतःला इतकं बदला की लोक तुमच्याकडे पाहिल्यानंतर तोंडात बोटं घालतील. कधी काळी ज्या व्यक्तीबद्दल आपण निगेटिव्ह विचार करत होतो ती हीच तर व्यक्ती नाही ना, असा विचार करत ते बसतील. घडून गेलेल्या प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक अपमानाचा, प्रत्येक वेळेचा आणि प्रत्येक कठीण प्रसंगांचा बदला हा आपल्याला स्वतःमध्ये चेंजेस करून, स्वतःमध्ये बदल करून आपली वाटचाल ही यशस्वी दिशेने सक्सेस वृत्तीने घडून आणून तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला पॉझिटिव्ह विचार आणि पॉझिटिव्ह थिंकिंगने आपली स्वतःमध्ये स्वतःचं self, your self, change your self या अशा अनेक गोष्टींनी आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे. लोक काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील असे अनेक प्रश्न देखील पडतील. तर अशा प्रश्नांची उत्तरं शोधत बसू नका, स्वतःला_बदला. जे विचार मी आज तुमच्यासोबत मांडणार आहे त्याचा नीट विचार करा, आयुष्य नक्की बदलेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही स्वतःला इतकं बदला की दुनिया पाहतच राहिली पाहिजे. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथे आपल्याला कोणी बोलावलं नाही ना तिथे कधीच जायचं नाही. तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचे आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला नेहमी कमी पडते आणि विसरून जाते. बऱ्याचदा काय होतं, ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी कधीच स्वतःहून आपण विचारायला सुद्धा जायच्या नाही. तिथे आपली किंमत कमी करून घ्यायची नाही. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलवलं जातं तिथे आपल्याला कमीपणा दिला जातो, तिथे तर कधीच जायचं नाही. कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कोणाची इच्छा देखील नसते. त्यामुळे तिथे जाऊन उगाच स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका, स्वतःचा अपमान देखील करून घेऊ नका, जेणेकरून तुम्हाला अपमानास्पद वाटेल. ज्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही, ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच केलेले प्रयत्न नाहीत, अशा लोकांना स्वतःचं मत मांडण्याचा काहीही हक्क नाही. आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले, ज्यांनी तुम्हाला दुखावले, त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी ह्या नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं, मेहनत घ्यावी लागते. जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव हा ओळखायला शिका. स्वभाव हे सहसा चेहऱ्यावर स्पष्ट होत नसतात. असेल तर त्याला फक्त एवढेच विचारा, माझी मदत करशील का? मग पहा, त्याचा खरा चेहरा तुम्हाला लगेच कळेल की तो तुमच्यासाठी मदत करण्यासाठी किती तत्पर आहे ते.
उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती अधिक जास्त होते, नाहीतर गर्व आणि अहंकार याच्या विळख्यात तो उद्ध्वस्त होतो. संघर्ष करता माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं, त्याच्या मागे मागे असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात घाबरू नका किंवा वाईट तर अजिबातच वाटून घेऊ नका. आयुष्यामध्ये काही जखमा या अशा असतात की त्या दिसतही नाहीत, परंतु त्या खूप त्रासदायक असतात, दुखत असतात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची व्यक्ती, जवळची लोकं तुमच्यापासून दूर जायला लागतात तेव्हा समजून जायचं की त्यांच्या गरजा पूर्ण झाल्यात आणि त्यांना तुमची आता गरज उरली नाही. बऱ्याचदा तुम्ही असेल गरजेच्या वेळीत ज्या लोकांना तुमच्या जवळ येतात, तुमची हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की ते तुमच्यापासून बोलणं देखील बंद करतात आणि दूर निघून जातात. अशा लोकांपासून तर नेहमी दूर राहा, कारण ते मतलबी आणि स्वार्थी लोक असतात जे गरजेपुरते तुमच्या जवळ आलेले असतात. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, नारळ वाहता, देवावर संपूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर कधी ठेवता का? विश्वास ठेवायची वेळ आली तर मात्र आपण स्वतःवरच डाऊट घेतो आणि हे काम मला जमेल का, मी ते पूर्ण करू शकेन का, अशी शंका घेतो. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वच दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. आणि ज्या व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक याच्या उलटच वागतात. म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते, तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर देखील करत नाही. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. आपण आपल्यासाठी महत्त्वाचे आहोत हे आधी लक्षात ठेवा. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही आणि समोरची व्यक्ती आपल्याला असं कधी भासू देखील देत नाही. प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त ती प्रामाणिक असायला हवी. पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत, त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्या मिळतच नाहीत. जीवनामध्ये साधे सरळ लोकही धोका देऊन जातात किंवा धोका खातात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग ते लोक तुम्हाला धोका देऊन जातात. मग हे असं माझ्याच बरोबर का झालं असा विचार करत आपण स्वतःला दोष देतो.
माणसांना समजवणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलतो. अशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्यावर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की तुझ्यासाठी मी मरायला देखील तयार आहे, पण काही काळानंतर तीच व्यक्ती गेल्यावर तीच व्यक्ती म्हणते की मी या व्यक्तीचा जीव घेईन. तर यांच्यामध्ये असं बदललं काय, तर वेळ आणि परिस्थिती. जीवनामधल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद हा पैशांवर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर देखील अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे विकत घेऊन खुश होतो, तर दुसरा मुलगा फुगे विकून खुश होतो, तर तिसरा ते फोडून खुश होतो. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की ते सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात असतो. आयुष्याचा आनंद नियम पण कबड्डीसारखा आहे, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ असता तेव्हा तुमच्या जवळचेच लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे असतात. वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं आहे तेच आपण लक्षात ठेवतो. जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो. चांगली लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करतात, पण तेच दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि त्यामुळे लोक इतरांचा सन्मान फक्त दिखाव्यासाठी करत असतात. चांगले लोक त्यांच्याजवळ कितीही मोठी संपत्ती किंवा कितीही मोठी चांगली गोष्ट असली तरी कधीच कोणत्याच गोष्टीचा दिखावा करत नाही. पण तीच गोष्ट जर छोट्या लोकांची त्यांच्याकडे काहीही नसलं तरी ते दुसऱ्याकडून मागून आणून त्याचा दिखावा करतात, मोठेपणा करतात. चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना, पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून आणि धाकात ठेवून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखंच बनायचं आहे, मी कसा श्रेष्ठ आहे ते. जेव्हा आयुष्यामध्ये काही घडतं तेव्हा चांगली लोकं त्यांचं क्रेडिट त्यांच्याबरोबरच्या लोकांना देतात आणि खोटी लोकं मात्र सगळ्यांना सांगत फिरतात की हे झालं जे काही आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे झाले. जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आणि तो मात्र कायम लक्षात ठेवा, काय करत आहात, कोण काय करतं, कशासाठी करतं आणि काय करतो या गोष्टींपासून स्वतःला जेवढं लांब ठेवता येईल तेवढे लांब ठेवा आणि तुम्ही स्वतः मात्र खुश राहा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही स्वतःमध्ये नक्की चेंजेस कराल, स्वतःसाठी जगाल, स्वतःसाठी जगाच मी म्हणेल. स्वतःसाठी जेव्हा तुम्ही जगायला लागाल तेव्हाच तुम्ही या जगापासून दूर व्हाल आणि आपल्या त्रासापासून देखील दूर व्हाल. तुम्हाला माझे विचार कसे वाटले ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा अशाच नवीन विचारांसोबत लवकरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.